नमस्कार. आता भूमी, आजी आणि मानसीने मिळून छानपैकी हळदी कुंकू घालायचं ठरवलेलं असतं. सगळी तयारी करतात आणि हळदी कुंकूला सुरुवात होते. सर्व बायका आलेल्या असतात. तेवढ्यात तिथे रागिणी देखील येते आणि रागिणी जोरजोरात ओरडत असते. रागिणीला बघून भूमीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा भूमी म्हणते, तुम्ही इथे कशा आलात? आम्ही तुम्हाला आमंत्रण दिलंच नव्हतं आणि तुमची यायची इथे हिंमत कशी झाली? लाज नाही वाटत परत इथे यायला? आकाश म्हणतो, कशी काय आलीस तू इथे? आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. तेव्हा रागिणी म्हणते, मी इथे काही बसायला आले नाहीये, मी इथे माझा हक्क मागायला आली आहे. या घरावर माझा जो हक्क आहे, या प्रॉपर्टीवर माझा जो हक्क आहे तो माझा हक्क, माझे सर्व अधिकार मला मिळालाच पाहिजे. जोपर्यंत माझे हक्क, माझे अधिकार मला मिळत नाहीत तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही, इथेच राहणार. तेव्हा मात्र भूमी लगेच म्हणते, ठीक आहे, नका जाऊ, तुम्ही इथेच राहा, तुम्हाला तुमचे हक्क मिळालेच पाहिजे, तुम्हाला तुमचा मान मिळालाच पाहिजे, कारण आज मकर संक्रांत आहे, आज आमच्या महाजनांच्या घरात हळदी कुंकू आहे, त्यामुळे आज सुहासिनींना खूप मान असतो आणि तुम्ही खाली हाताने इथून जाऊ शकत नाही. महाजन कधीही कोणत्याही सुहासिनीला खाली हाताने पाठवत नाही. मी देते ना तुम्हाला आज संक्रांतीचं सुहासिनीचं वाण, असं म्हणून भूमी ही तिच्या हातात एक सुगड देते आणि त्या सुगडीमध्ये माती असते आणि म्हणते, हा घ्या तुमचा अधिकार, हा घ्या तुमचा हक्क आणि हा घ्या तुमचा मान, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथून काहीही मिळणार नाही. हे वाण घ्यायचं आणि इथून निघायचं, डायरेक्ट इथून निघून जायचं, इथे जराही थांबायचं नाही. आता सगळ्यांसमोर भूमीने रागिणीचा अपमान केलेला असतो. रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी ते सुगड घेते, घराच्या बाहेर येते, त्या सुगडातली माती हातात घेते आणि खाली टाकत असते आणि म्हणते की या रागिणीला भूमी तू आज मातीमोल ठरवलं नाही, तुला आणि आकाशला या मी मातीत मिसळलं ना तर नाव नाही लावणार रागिणी पटवर्धन. आकाश, भूमी, तुमच्या दोघांच्याही आयुष्याची आता मी कशी माती करते ना तेच बघा. आणि रागिणी आपल्या हातात घेतलेली माती सगळी झटकून टाकते आणि स्वतःशीच बडबड करत असते. रागिणीचं हे स्वप्न आकाश भूमी कधीच पूर्ण होऊ देणार नाही, कारण रागिणी आता पूर्णपणे स्वतःच रस्त्यावर आली आहे, तीच मातीमध्ये मिसळली आहे, तिच्याच आयुष्याची माती झाली आहे आणि ती आकाशभूमीच्या आयुष्याची आता माती काय करणार. तर इकडे भूमी आजीला म्हणते, अगदी चांगलं वाण दिलंस तू तिला, खरंच ती त्याच लायकीची आहे. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी मला तर वाटलं होतं तू तिला कसला एवढा मान देतेस, बरं झालं तिला माती दिलीस, ती त्याच लायकीची आहे. आणि सर्वजण खूपच खुश असतात. पौर्णिमाला मात्र सगळ्यांचा खूपच राग येत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.